मी पंजाब हवामान आपल्या सगळ्या मुक्काम गोष्ट गोळी तालुका तालुका जिला जिल्ह्यापर्यंत आज आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर प्रत्येक शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे आणि मेच्या शेतातही आपल्याला जवळपास 7 कोटी सोयाबीन वाहून गेलेलं आहे आणि ती सोयाबीन तिकडं चालू आहे तर या ठिकाणाहून शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे तर हे ह्या ह्या शे, शेतामधून काय झालं पाणी गेल्याच्यानंतर काय झालं संपूर्ण नुकसान झालं एवढा झाडंसुद्धा वावो ह्या शे शेतामध्ये आलती आणि त्या शेतात ते आता सोयाबीन काढणं चालू आहे कशामुळे काढणं चालू आहे तर परत सांगतो की शेतकऱ्याला की राज्यामध्ये तुम्ही काय करा एकवीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचं सोयाबीन काढून घ्या कारण की राज्यामध्ये ज एकवीस तारखे ते जवळपास दोन ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे मागं जसा पाऊस पडला तसाच पाऊस पडणार आहे आणि तुम्हाला एक मैदा म्हणून सांगतो ह्या ज्यात ह्या शेतातली आता सोयाबीन कशामुळे काढत आहे कारण की इथं चोवीस पंचवीस तारखेला इथून परत एकदा पाणी जाणार आहे आणि परत पाणी गेलं गेल्याच्यानंतर हे पीक राहणारच नाही म्हणून हे सोयाबीन काढत असताना तुम्हाला मुद्दाम होऊन हे व्हिडिओ करत आहे म्हणून तुम्ही देखील काय करा एकवीस पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमची सोयाबीन काढून वळे लावून ठेवा कारण की राज्यामध्ये एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान दहा दिवसामध्ये खूप पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे ओढे नाले वाहणार पडणार आहे नदीला देखील पाणी येणार आहे वड्याला देखील पाणी येणार आहे काही काही ठिकाणी फुलावून देखील पाणी जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली जर बघायचं झालं तर एकवीस तारखेला तो पाऊस पूर्व दरबारकडे येणार आहे तिथून लगेच ते प पश्चिमे दरबार त्याच्यानंतर मराठवाड्याकडे दि येणार आहे दिद मराठवाड्याकडून परतवाड्याकडून परत तो पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो पाऊस लगेच पण इकडं पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे माझी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास म्हणजे एकवीस तारखेपासून म्हणजे पाऊस तो पूर्वही दरब त्याच्यानंतर पश्चिम दरब त्याच्यानंतर मराठवाडा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश म्हणजे हे पाऊस जवळपास दोन तारखेपर्यंत सगळीकडे धुमाकूळ घालणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो आणखीन लातूरकडं म्हणजे मांजरा धरण आहे तर त्या धरण देखील ह्या पावसामध्ये म्हणजे तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी माजलगावचं एक धरण भरायचं राहिलेलं आहे ते देखील आता ह्या पावसामध्ये दा तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे मग ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी येलदरी धरण एकशे अठ्याहत्तर एकोणऐंशी टक्के झालेले आहे ते बी द वीस टक्के ह्या पावसात भरून जाणार आहे कारण की विदर्भात खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण सर्वांना माझी एक कळकळी चिंची ज्यांचं उडीद किंवा सोयाबीन काढायचं असलं असं तर तुम्ही काय करा की काढून घ्या कारण की राज्यामध्ये तुम्हाला एक सांगतो की मोठा पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर खरा जास्त पाऊस मात्र तेवीसपासून जास्त पाऊस पडणार आहे एकवीस बावीस